नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर तुम्हाला व्हिडिओच्या पाठीमागे आवाजसुद्धा येत असेल वाऱ्याचा, पावसाचा. तर आज थोडासा लेट व्लॉग शूट केलेला आहे. तर इथं बघा, आमच्या इकडं पावसाचं वातावरण झालेलं आहे. मे महिना आहे असं काही वाटतच नाही, इतकं म्हणजे पावसाचं रोजच पाऊस येतोय, थोडा का होईना हजेरी लावून जातोय. तर इथं बघा, पाऊस आणि वारं दोन्हीही एकत्रच आहे. तर वारं खूपच आहे आणि आत्ता सुरुवात झाली, पण वारं परत वाढेल असं वाटतंय. तर इथं आरो आणि वरचं पावसात खेळायचं चालू आहे, मज्जा करायचं. तर त्यांना बाहेर भिजायला जायचं आहे, पण माझी अजून परवानगी घ्यायचं त्यांचं चालू आहे, जाऊ का जाऊ का असं पण चालू आहे. तर भिजतात, रोजच भिजतात, म्हणून आज म्हटलं नको. तर मुलं थोडीशी नाराज झाले. तर इथूनच ते पावसाचा आनंद घेत आहेत. आणि इथं बघा, आता पाऊस पडून गेल्यानंतर थोडंसं वातावरण शांत झाले, वारं सुटलेलंच, पाला वगैरे झाडांचा पडलेला आहे फरशीवरती, इतकं वारं सुटलेलं. आणि हे झाड तर बघा पूर्ण असं पावसाने खाली टेकले, पूर्ण खाली जमिनीला टेकले. तर इथं आमचा डिंगल्यासुद्धा भिजला. तर त्याला म्हणजे तिथून आंब्याच्या झाडाखालून इकडे आणेपर्यंत तो असा भिजलाय आणि तो आजारी पण आहे. दोन दिवस झालं त्यानं काही खाल्लेलं पण नाही. डॉक्टरांनी सकाळी सकाळी बोलवलेलं डॉक्टरांना, इंजेक्शन वगैरे केलेलं आहे, तरी पण तो काही खाई नाही, शांत झालेला आहे डिंगल्या. सगळं ठेवलं त्याच्यापुढे, पण तो काही तोंडच लावत नाही कशाला. काय करावं काय कळणार. आता उद्या पण डॉक्टर येणार आहेत. तीन दिवस डॉक्टरांनी कोर्स करायला सांगितलेला आहे. तर काय झाले काय माहिती, आता आपल्याला तर काय कळणार. तर याला तिथं छान असा आडोसा केलेला आहे, सायकल लावलेले आहेत दोन्ही आणि त्याला वरती कागद टाकलेला आहे. तर इथं बघा, आता आज खूप सारा स्वयंपाक करायचा आहे. तर इथं मी भाजीची तयारी पण करून ठेवलेली आहे. मसूर डाळीचं कालवण करायचं आहे आणि त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट करून ठेवले. तर कणिक मळते. तर मला पाच डब्बे तयार करायचे आहेत आज, म्हणजे आमचं स्वयंपाक वेगळा आणि तो एक्स्ट्राचा स्वयंपाक आहे. तर पाच डब्बे करायचे आहेत. तर इथं डाळ शिजत घातलेले आहे कुकरमध्ये आणि मी खाली ते कणिक मळते. तर आणि इथं डाळ काढून घेतल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये त्याच कुकरमध्ये भात करून घेणार आहे. तर दुसरा कुकर आहे, पण म्हटलं कशाला, डाळ श- म्हणजे शिजली का काढायची आणि त्याच्यामध्येच भात करायचा. आणि वातावरण पावसाचं असल्यामुळे लाईट तर गेलेलीच आहे, पण डब्बे म्हटल्यानंतर आपल्याला वेळेत द्यावेच लागतात.
तर बघा इथं बाहेर पाऊस उघडलेला आहे, पण लाईट गेलेली आहे. तर इथं आता फोडणीची देऊन घेते, म्हणजे तयारी सगळी केलेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल हा नवीन बिझनेस चालू केला की काय, तर बिझनेस वगैरे काही नाही. तर आमच्यात ना एक पाच कामगार कामाला आहेत, तर त्यांच्यासाठी जेवण बनवायचं आहे. म्हणजे काम आहे तोपर्यंत एक दोन तीन दिवस आहे, मग सकाळ संध्याकाळ नाश्ता वगैरे त्यांना रोज बनवून द्यायचा आहे, म्हणून त्यांच्यासाठी हा मी जादाचा स्वयंपाक करते आहे. तर इथं बघा मी डाळ वगैरे शिजवून घेतले, फोडणी देते. इकडं डाळ काही लवकर शिजायची वाटेना म्हणून मी दुसऱ्या कुकरमध्ये भात लावला. तर हे कणिक छान असे वरून तेल लावून मळून ठेवलेले आणि चपात्या मी खाली गॅस घेऊन करणार आहे, कारण भरपूर चपात्या आहेत, उभा राहून करण्यापेक्षा खाली बसून करायचं. आणि आरू पण मला म्हटली की खाली गॅस असला की मग मी तुला भाजू लागते, तेवढाच मलाही हातभार होईल. तर इथं मसूरचं डाळ शिजवून घेतलेली आहे आणि इथं फोडणीमध्ये मी कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता हे सगळं टाकलेलं आहे. आणि नंतर आपले घरचा काळा मसाला, नंतर थोडासा गरम मसाला, हळद हे पण टाकणार आहे. गरम मसाला मी रोजच्या भाज्यांना तर नाही वापरत, पण आता हे बाहेर आपल्याला डबे द्यायचे आहेत तर चविष्टच, घरी पण आपण चविष्ट करून खातोच, थोडीशी आणखी टेस्ट असावी म्हणून गरम मसाला वगैरे वापरलेला आहे. तर हे लाल तिखट आहे आणि हे मी घरीच बेडगी मिरचीपासून बनवलेलं आहे. तर बेडगी मिरची आणली, थोडंसं तेल टाकून तेलामध्ये परत म्हणजे भाजून घेतली आणि त्याच्यापासून मिक्सरमध्येच घरीच त्याची चटणी करून ठेवलेली आहे. विकत आणण्यापेक्षा हे मला बरं वाटतं. तर इथं आता वरती सगळं झालं, लाईट आलेली आहे. तोपर्यंत आरूला म्हटलं चला आपण पटपट चपात्या करून घेऊयात, कधी लाईट जाईल सांगता येत नाही. तर आता म्हणजे भाताचा पण कुकर झालेला. तर बघा लाईट गेलीच आणि इथं कालवण पण फोडणी टाकले. आणि बघा आरूला असं थोडंसं असं म्हणजे ज्यादा असं फास्ट जमत नाही, अधूनमधून मी पण तिला मदत करत असते. तर इथं छान तरी पण छान चपात्या भाजते बघा ती, ज्यादा करपवत नाही आणि कच्च्या पण ठेवत नाही. अधूनमधून ती मला विचारते सुद्धा काढायच्या अगोदर, मम्मी ही भाजली का म्हणून. तर मग आपण थोडंसं लक्ष द्यायचं, असं करत करतच शिकतात ना. तर मग करते आरू छान भाजते, पण आपल्याला पण थोडंसं बघावं लागतं, कारण आपल्याला हे बाहेर आता डबे द्यायचे आहेत, काळजीपूर्वक स्वयंपाक करावा. तर इथं आता माझं कालवण पण झालं होतं, तर तो गॅस मी बंद केला आणि ते चपात्या पटपट आम्ही दोघी करून घेऊ लागलो. तर बिझनेस वगैरे काही नाही, पण हा बिझनेस डब्यांचा बिझनेस खूप छान आहे.
गृहिणी असाल तर घरच्या घरी करायला काहीच हरकत नाही. सकाळ संध्याकाळ फक्त काम असतं. तर आता बघा एवढा सगळा स्वयंपाक म्हणजे त्या पाच जणांचा आणि आम्ही चौघी अगदी सव्वा तासात आमचा सगळा स्वयंपाक झालेला. मसाला करण्यापासून फक्त आरूने मला चपात्या भाजू लागितल्या, नाही तर मी एकटीने सगळा स्वयंपाक केला. तर आरामात होऊन जातो. तर घरी असाल गृहिणी, तुम्हाला म्हणजे दुसरं काही काम नसेल आणि तुम्हाला काम करण्याची जर इच्छा असेल तर हा व्यवसाय चांगला आहे डब्यांचा. म्हणजे सुकी भाजी, पातळ भाजी, भात आणि चपाती, आठवड्यातून एकदा नॉनव्हेज असं आमच्या इथं तरी असतं बघा. आणि तुमच्या म्हणजे ज्या त्या एरियानुसार ठरतं कसं काय ते, आमच्या इथं तरी असंच असतं. तोंडी लावायला काहीतरी असतं अधूनमधून. आणि इथं मग पटपट अशा चपात्या करायचं आमचं चालू होतं. तर बघा छान भाजलेले आहेत आरुणे चपात्या, जास्त करपवत नाही, जास्त कच्च्या पण राहत नाहीत, आपण भाजतो तशा. तर मला मदत असते, आरूची खूप मदत असते. आणि इथं मग आमचं आता थोड्याशा चपात्या झालेल्या आहेत, पण भरपूर करायच्या आहेत. तर इथं म्हटलं चला आरू पटपट करूया, लाईट वगैरे जाईल. तर आता चपात्या इथं म्हणजे थोडक्यात झालेल्याच आहेत बघा. टोपलं गच्च भरलेलं आहे, मोठं टोपलं आहे तरीसुद्धा गच्च भरलेलं आहे बघा. तर आरू मला भाजू लागते. तर ते सगळं स्वयंपाकाचं आवरून मी ड्रेस मागवलेले होते, कु कुर्ती. तर त्या पार्सल आज आलेलं होतं, मीशोवरून मागवलेलं होतं. तर या पद्धतीचं हे दोन कुर्ती आलेल्या आहेत. तर छान, मला तर कलर वगैरे छान वाटलं. तर कॉटनमध्ये थोडंसं असं वाटतात आलेले आहेत. तर आरो ओप आरोला ओपन करायची खूप इच्छा होती, तर म्हटलं चल कर ओपन तूच. तर तिने ओपन करून इथं दाखवते. तर छान आहेत कुर्ती, मला पण आवडले. तर ही एक कुर्ती, दोन कुर्ती मागवलेल्या होत्या. साडेपाचशे का कितीतरी प्राईज आहे, आता माझ्या एवढी लक्षात नाही. दोन कुर्ती त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. तर इथं बघा सगळा स्वयंपाक माझा तयार झालेला आहे आणि आता मी तो बांधून देणार, याच्यासोबत लोणचंसुद्धा देणार आहे, घरी केलेलं घरगुती लोणचं. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.